नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणा क्रिकेट अकॅडमी या उन्हाळी क्रिकेट शिबिरामध्ये घेण्यात आलेल्या वारणानगर परिसरातील तसेच पन्हाळा तालुका व पुणे मुंबईच्या मुलांनी सुद्धा या शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आहे. शिबिरामध्ये ज्या मुलांना आई वडील नाहीत अशा मुलांना वारणा क्रिकेट अकॅडमीकडून त्यांना पूर्णपणे सुविधा मोफत देण्यात आल्या आहेत. शिबिर सरावाची वेळ सकाळी सहा ते दहा व संध्याकाळी चार ते सात या वेळेमध्ये मुलांना लेदर बॉल क्रिकेटचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. हे शिबिर दिनांक एकवीस एप्रिल ते एक जून पर्यंत राबवण्यात येत आहे. या शिबिरात सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट व मेडल देऊन गौरवण्यात आले. तसेच वारणा विभाग शिक्षण मंडळाचे प्रशासकीय अधिकारी माननीय doctor V V Karjini sir, Jeevankumar Shinde sir, Annaso Patil sir, Sangram Dalvi तसेच वारणा शिक्षण विभागातील पदाधिकारी व सर्व क्रीडा शिक्षक या कार्यक्रमात उपस्थित होते. माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण समारंभ व विद्यार्थ्यांना शिबिराचे प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर माळी यांनी केले व या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी, पालकवर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार वारणा क्रिकेट अकॅडमीचे प्रशिक्षक विशाल पाटील सर यांनी केले.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.